नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. शालेय विद्यार्थ्यांकरता जिल्हास्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचं आयोजन दिग्रस येथे करण्यात आलं होतं. अत्यंत रोमांचकारी अशा या स्पर्धा झाल्या. यामध्ये 150हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. दिग्रस तालुका क्रीडा संकुल परिसरामध्ये या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या प्रसंगी तहसीलदार राऊत साहेब, क्रीडा प्रशिक्षक आणि शालेय मुख्याध्यापक प्रामुख्याने उपस्थित होते.
Nock, extreme, pulling, anchor, aim. क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा परिषद यवतमाळ व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व तालुका क्रीडा संकुलन व लक्षवेध क्रीडा अकॅडमी यांच्यामार्फत जिल्हास्तरीय शालेय धनुर्विद्या स्पर्धेचे आयोजन आपल्या तालुका क्रीडा संकुलन येथे करण्यात आले होते. आणि या स्पर्धेमध्ये प्रथमच धनुर्विद्येचे 151 ह्या खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. आणि ह्या जे सहभागी खेळाडूंना जे निवड चाचणी झालेली आहे त्यामध्ये जे विभागीय स्तरीयसाठी जे पात्र झालेले आहे ते 7 आणि 8 अमरावती विभागीय स्तरीय यांच्या स्पर्धेसाठी त्या सर्व खेळाडूंची निवड झालेली आहे.
आजपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. या निमित्ताने सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ आणि वैयक्तिक पातळीवर घरोघरी घटस्थापना केली जात आहे. अत्यंत आध्यात्मिक पद्धतीने दिग्रस शहरातील विविध मंडळे नवदुर्गा मातेचं स्थापना करीत आहे. संपूर्ण 9 दिवसपर्यंत विविध धार्मिक अनुष्ठाने आणि कार्यक्रम होत राहणार आहे. यामुळे सर्व परिसर भक्तिमय झालेला आहे. नवरात्रीचा हा भक्तिमय शक्तिमय पर्व आपण सर्वांना मंगलमय हो हीच दिग्रस डिजिटल लाईव्हच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.